याच्यावर राहायचं, नंतर मग कसं?
15 दिवसानंतर जे आहे आपल्याला सगळं खायचंय, पण त्याला एक बंधन आहे. मी सांगितलंय, वयाच्या 25 वर्षानंतर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण करायचं नाही. मग काय करायचं? 10 वाजेपर्यंत किंवा 11-12 पर्यंत जे काय होईल तुमचं उपवास कंटिन्यू करायचा, कारण आपल्याला लाईफ टाईम निरोगी राहायचंय. 10, 11, 12 पासून तर 5 वाजेपर्यंत मी जे मगाशी दिनचर्या सांगितली ती फॉलो करायची. मग तिच्यात इकडे तिकडे झालं ते काही बिघडत नाही. नाही पालक ज्यूस भेटला तर फळं खाऊन घ्या, उसाचे रस पिऊन घ्या, नारळ पाणी पिऊन घ्या. लक्षात आलं काय सांगतोय? जे भेटेल ते खाऊन मोकळं होऊन जायचं.
हा हा चालेल.
हा, आणि मग संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला भूक सडकून लागणार आहे, कारण आता खरी भूक लागणार आहे. आता जे लागती ना सकाळी उठल्यानंतरची भूक, तर ती भूक भूक नाही, तुमच्या आत असलेल्या रोगाच्या पेशी खायला मागतात ते, तुम्ही नाही खाते. कारण मी मगाशी एक वाक्य बोललो की नॅचरली पहिले वर्क आहे. तुम्ही काम केलं नाही, भूक कशी काय लागू राहिली? पहिले वर्क आहे, मग फूड आहे आणि मग रेस्ट आहे. पहिले कामच आहे, काम केल्यावर तुम्हाला भूक लागली पाहिजे. आणि जर तुम्हाला सकाळी उठून भूक लागते याचा अर्थ तुम्ही रोगाच्या रस्त्याला आहे. आणि सकाळी उठून जर तुम्हाला कामाची एनर्जी आहे आणि तुम्हाला भूक दुपारनंतर लागते हळूहळू हळूहळू, तर याचा अर्थ तुम्ही निरोगाच्या रस्त्याला आहे. आता हा अनुभव तुम्हाला येईल. आता इथे किती वाजले? 3:45 होत आलेले. मी केव्हाचा बोलतोय आणि सकाळपासून फक्त एक ग्लास मी उसाचा रस पिलेला आहे. म्हणजे विचार करा, कुठल्याही प्रकारचा थकवा तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर जाणवत नाही. आम्ही स्वास्थ्याची ऍक्टिंग करायला बसलेलो नाही. आज मला जर काही त्रास आहे, मी अस्वस्थ आहे आणि तुम्हाला स्वास्थ्याचा रस्ता मी दाखवतोय, होऊ शकल? माझ्या हृदयातून जे काही निघतंय, आतून जे निघतंय ते निघू शकल? मी कुठलं ठरवून बोलत नाही तुमच्याशी. याला म्हणतात आतून येणं. गळ्यापासूनचं बोलणं वेगळं राहतं आणि इथून आलेलं वेगळं राहतं. आम्ही ते फील करतोय, एनर्जी फील करतोय. आज ह्या वयामध्ये, आज 47 पूर्ण आहे मला, ह्या वयामध्ये मी 25 वर्षाच्या युवकाला लाजवल अशी ताकद अनुभवतोय मी. का? याचं कारण ते आम्ही ह्या गोष्टी जगतोय. आज 8 वर्ष झालं मला हे सगळं चमत्कार कळले का अरे हे तर माझ्या घरात आहे. आणि कुठल्याही प्रकारचे पैसे खर्च करायचे नाही. मी म्हणतो पैसे खर्च करा, पण रिझल्ट मिळत असेल तर. पण नसेल मिळत तर आता तरी बुद्धीचा वापर केला पाहिजे ना आपण. जर पैसे खर्च करून रिझल्ट मिळत नाहीये तर आता ह्या रस्त्याला लागून तर पहा. हा आध्यात्मिक रस्ता आहे, हा केवळ स्वास्थ्याचा नाही आहे. शरीर माध्यम खरू धर्म साधनम. शरीर स्वस्थ असेल तर धर्माचं काम करू. आज धर्माचं काम लांब राहिलं, आज स्वार्थाचं बी काम होऊन नाही राहिलं लोकांकडून. स्वतःचं दुखणं स्वतःला दूर करता येऊन नाही राहिले. म्हणून आपल्याला हे 15 दिवस फॉलो करायचे.
आणि मग संध्याकाळी जेवण घ्यायचं.
15 दिवसानंतर तुम्ही रेग्युलर जेवण करा. ॲनिमा जो आहे हप्त्यात एखाद दोन वेळेला नंतर करायचा. आता तुमच्या ज्या गोळ्या आहे, सगळ्यात महत्वाची पहिली थायरॉइडची. सकाळी उठलं का पहिले तुम्ही काय करता? गोळी खाता.
घेते.
ती गोळी बंद करायची नाही, ती 10 वाजता घेऊन टाकायची आणि 10 वाजेनंतर तुम्ही ज्यूस घ्यायची. आता राहिली बीपी डायबिटीसची, त्या गोळ्या सेम, त्या जर नाश्त्याच्या आधी असेल.
डायबिटीजची गोळी नाही सर, पण सर बोलले की पाणी नाही केलं.
सोडून द्या. डायबिटीज आहे तुम्हाला हे डोक्यात आता काढून टाका. ओके, आता राहिला फक्त बीपीची गोळी. बीपीचा प्रॉब्लेम फक्त एकाच कारणामुळे राहतो, शरीरामध्ये वाढलेला ॲसिड. जोपर्यंत तुमच्या शरीरात ॲसिड वाढणार आहे तोपर्यंत तुमचा बीपी नॉर्मल कधीच होणार नाही. तुम्हाला पुढे शरीराला कुठेही सूज येणार, त्याच्यानंतर डोकं वारंवार दुखणार. तुम्ही थोडं जरी कुठे फिरून आले तरी तुमचं डोकं जड झालेलं राहील, है ना?
डोकं जड
तुम्हाला दुपारी सुद्धा अस्वस्थपणा वाटतो, झोपासं वाटणार, थकवा येणार. ह्या सगळ्या गोष्टी शरीरात वाढलेल्या ॲसिडमुळे.
झोप नाही लागत.
फ्रेश नाही वाटत. हा, आणि रात्री लवकर झोपणे यांना हरकत नाही. हे सगळं ज्या बॉडीमध्ये वाढलेलं आहे ऍसिडचे दुष्परिणाम आहे. आता आपल्याला एकच करायचंय, अल्कलाईन खायचंय, म्हणजे रॉ फूड खायचंय. रॉ फूड, कच्चा पालक ज्यूस, व्हेजिटेबल ज्यूस, हेच सगळं घ्यायचंय. रात्री पण शिजवलेलं खायचं नाही. तुम्ही जर त्या दिवशी रात्री तेव्हा जर रात्रीचं पण जेवण सोडलं असतं तर तुम्हाला आश्चर्य सांगतो, तुम्हाला फायदे झालेले असते.
हां.
नाही काही तर 2 किलोच्या जागी 5 किलो कमी झालेलं असतं. जसं केलं तसं केलं पण रिझल्ट मिळाला असता.
तेव्हा ना सर पालकचं मला ते नाहीच सांगितलंय ना त्या तर हो का?
बरं, पालक शिजवलेली खायची नाही आपल्याला, कच्चीनी काही दुष्परिणाम नाही.
असं आहे का?
आपण मी हेच सांगतोय
मला असं वाटायचं मग स्टोन झाला तर परत नको मला असं.
नाही. आता हे जे असतं ना, ज्यावेळेस आपण निगेटिव्ह विचार करतो तर आपल्या बॉडीमध्ये तसं केमिकल बनतं, म्हणून आपण तसा निगेटिव्ह विचार करायचा नाही.
हां, हां. हां, हां. मग दुधी भोपळ्याचं घेत होते.
दुधी भोपळ्याच्या मागे नका लागू. जे दुधी भोपळ्यात आहे ते व्हेजिटेबल, सगळ्या व्हेजिटेबल्समध्ये आणि पानांमध्ये पण आहे.
हां.
पण आपल्याला एक सिस्टमॅटिक फॉलो करायचं आहे, कारण पानांमध्ये वायुतत्व आहे आणि ते जे आहेत ना ते 12, 10, 11, 12ला घ्या. त्याच्यानंतर व्हेजिटेबल ज्यूसमध्ये जे आहे ते जलतत्व आहे ते संध्याकाळी घ्या, आणि फळांमध्ये अग्नितत्व आहे ते मध्ये घ्या. आता हे असं का घ्यायचं याचं सुद्धा कारण माझ्या पुस्तकात मी पूर्ण सायंटिफिक दिलेलं आहे, तुम्ही ते वाचा.
चालेल सर पुस्तक.
ते सगळं पूर्ण किट येणार, माझं किट असतं ते.
हं. हो. चालेल सर.
तर मला एक सांगायचं आहे का डोक्यातनं पहिले निगेटिव्हिटी काढा.
हो.
आता ह्या ज्या गोळ्या किती दिवस घ्यायच्या, मोजून 4 ते 5 दिवस घ्यायच्या.
हो.
बीपी तिसऱ्या दिवशी चेक करा, तुम्हाला नॉर्मल झालेला दिसेल. मग नॉर्मल झालेला आहे तर गोळी घ्यायची नाही, हे वाक्य लक्षात ठेवा माझं, नाही तो लो व्हायचा.
हो. हां का?
कारण काय आहे, ज्याला ताप नाही तो तापाची गोळी घेईल का?
हां.
आणि घेतलं तर काय होऊ शकतं, शरीर पूर्ण थंड पडेल त्याचं.
हां.
कधी पण आहे ना, ज्याचा आजार नाही ना त्या गोळ्या खायच्या नाही. आता
तिचा ना बिपिन येतो नॉर्मल, पण असं आहे की तिची चिडचिड वगैरे खूप असते, त्याच्यामुळे मग ते शांत करण्यासाठी दिलंय.
स्ट्रेस चिडते खूप आणि मग स्ट्रेस आलेला राहतो ना.
जैसा खाय अन्न वैसा होय मन. आपण शिजवलेला पदार्थ खातो, ज्या पदार्थाने बॉडीमध्ये, लक्षात ठेवा, आपल्या शास्त्राने या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. भगवद्गीतेत हे सगळं 17व्या अध्यायात आयु सत्वबलारोग्यपासून कटवमला तीक्ष्ण तीक्ष्ण हृदय नाही सगळे श्लोक सांगितलेले.
हम्म.
मी भरपूर वेळा माझ्या लेक्चरला समजवलेले.
हो.
अन्नातून 3 गोष्टी मिळतात, एक मन, एक मल, एक मांस. आज जे आपण खातोय ना त्याच्यातून मांस बनतोय म्हणून वजन वाढतात ते, आणि त्याच्यातून आहे ना मळ बनतोय म्हणजे कचरा वाढतोय म्हणून रोग वाढताय, मन नाही बनत आहे. त्यामुळे जेव्हा आपण एखादा चांगला रस्ता सांगतो ना का तुम्ही फॉलो करून पहा, त्यावेळेस आपण निगेटिव्ह जास्त विचार करतो, पॉझिटिव्ह येतच नाही. का खरंच मला याच्याने फायदा होईल तर मी करूनच दाखवेल असं कोणी म्हणत नाही. 4 प्रश्न विचारतात आणि काही त्रास झाला तर अरे तू करून तर पहा, करून पाहिलंच नाही त्याच्या आधी निगेटिव्हिटी का आली? हा तुमचा दोष नाही, हा अन्नाचा दोष आहे. कारण जमिनीवर टाकलेलं पाणी ना ते उताराकडेच जास्त जाणार, वर नाही जाणार, है ना. वर जायला शक्ती लागती, चांगलं करायला शक्ती लागती, आणि लोकांना आज शक्ती खर्च करायची नाही, सगळं फुकट पाहिजे. लक्षात घ्या, कचरा करायला मेहनत लागत नाही, कचरा काढायला मेहनत लागते ना.
4-5 दिवसांनी.
तुम्ही जर कधी 4-5 दिवस जे आहे ना घर झाडलं नाही तर काय होणार आहे, धुळीचे लेर येतील ना घरामध्ये. मग घर झाडायचं जे कोर्सेस आहे का, सफाईचे कोर्सेस आहे का, आंघोळीचे कोर्सेस आहे का? मग तसं आतल्या आतड्यांना साफ करायला कोर्स करायचा आहे का? 15 दिवसचा कोर्स केला, हा कोर्स नाही आहे, ही लाईफस्टाईल आहे, लक्षात आलं? म्हणून दिन में कच्चा रात में पकाया. पण आपल्याला समाजात राहायचंय, आपल्याला सगळ्यांमध्ये राहायचंय ना.
हं.
तर लोक आपल्याला म्हणतील जंगली लोक आहे, तर कच्चं कच्चं करताय, है ना. आता त्यांना त्याचं महत्व नाही. मग अशा वेळी काय करायचं?
नाही.
मग अशा वेळी एकच करायचं, त्यांच्यासारखं होऊन जायचं, चिंता नाही करायची. लग्न कार्य असतील थोडंफार खाऊन घ्यायचं.
हां, हां.
आता लग्नातलं जेवण कसं असतं हे आपण किचनमध्ये जाऊन पाहू शकतो, पण समोरच्याचा मानपान सांभाळायचं आहे म्हणून थोडंफार खाऊन घ्यायचं.
हो, हो. जात नाही तेवढं.
आता तुम्ही शनिवार रविवार चिटिंग डे ठेवू शकतात, है ना. मिसळपावच्या पार्ट्या असतात, जाऊ शकतात खायला, हॉटेलमध्ये जा. फिरायला गेले तुम्ही 2-4 दिवस, 8 दिवस, डाएट सोडून द्या.
हां.
तुम्हाला मी म्हणतच नाही माझं ऐका, तुम्ही स्वतःचं ऐका. त्यावेळेस सगळं खाऊन पिऊन घ्या, काही फरक पडत नाही. पण घरी आल्यावर आपल्या रसाहार चालू करून बॉडी खाली करून टाकायची. तुम्हाला कशाला प्रॉब्लेम होणार आहे, कशाला त्रास होणार आहे?
हं.
तुम्ही नीट विचार करा मी काय सांगतोय. ह्या फक्त कॉमन सेन्सच्या गोष्टी बोलतोय.
हं.
एखादा जिम करणाऱ्यांनी 2-4 दिवस जिम सोडली म्हणजे त्याची बॉडी उतरणार आहे का?
हं.
या गोष्टी समजताय ना काय बोलतोय आपण? खूप आहे ना टेन्शन घेऊन सगळं करतो का, हे कसं करायचं काय काय. अहो या साध्या साध्या गोष्टी आहे. मी सगळं भारतभर फिरतो म्हणून मी काय सगळ्या गोष्टी काय तंतोतंत पाळतोय का? हा एवढंच आहे, जिथं जे मिळालं ना रॉ फूड ते पहिले खाऊन घेतो, मग बाकीच्या गोष्टी.
हं. हं.
पण माझा एक नियम आहे, मी कुठेही गेलो ना भारतभरामध्ये, पण दिवसा मी शिजवलेलं नाही खाणार, रात्री खाईल पण दिवसा नाही खाणार.
नाही, चालेल ना, मी करेल सर.
म्हणून मला एक सांगायचंय का दिवसा कधी खा, शनिवार रविवार तुम्हाला वाटलं बाहेर जायचंय, पार्टी करायची, एन्जॉय करायचंय, खाऊन पिऊन घ्या. परंतु जेवढं तुम्ही फॉलो करा ना, किमान 5 दिवस तर करा, आठवड्यातले 5 दिवस तर करा. आणि हे सगळं एन्जॉय करून आल्यावर आपला ॲनिमा उपवास रसाहार करून मोकळं होऊन घ्यायचं, पुन्हा आपलं आपलं बघा त्यांच्यामध्ये आणि तुमच्यात फरक दिसेल.
हो. किती महिन्यात?
ते थकलेले राहतील, तुम्ही थकलेले नाही राहणार.
किती महिन्यांनी कसं करायचं मग? आता आपण 15 दिवस रस हां.
सिंपल आहे. आता हे जे आहे ना 15 दिवसाचा रसाहार, आता तुम्हाला किती वजन कमी करायचंय, तुम्हाला किती तुमचे प्रॉब्लेम दूर करायचे कसे, आता बघा 25 करायचे, 30 करायचे, अजून काय करायचे.
मला भरपूर 25 किलो वजन कमी करायचं.
हा वजन कमी करायचा कोर्स नाही. आता तुम्ही किती डिझॉल्व्ह करता तेवढं भराभरा होईल. आता पहिले 15 दिवस जे आहे ना 6 ते 10 किलो वजन कमी झालेलं राहील.
चालेल.
मग पुढचे 15 दिवस जे आहे तुम्हाला खाण्याची इच्छा होणार, कारण आपण माणूस आहे, आपल्याला मोह आहे, है ना.
हं.
आपण काही संत नाही आहे का मी ठरवलं ते करील,
आपणच करतो ना तो.
नाही. जे आहे मी म्हणजे मी वस्तुस्थिती राहून आणि समोरच्याचे फिलिंग समजून बोलणार आहे, नाही तर मी अगोदर प्रयोग सांगू शकतो तुम्हाला.
आम्ही करतो स्वयंपाक. हां.
मी समोरच्याचं सगळं समजून सांगतो लोकांना का तुम्ही नाही राहू शकत. तुम्ही किती आज म्हटले ना मी फायदा झाला तर महिनाभर करीन, नाही राहू शकत तुम्ही. हे आज बोलताय, उद्या नाही बोलणार. तुम्हाला असं होईल कधी 15 दिवस होतील. 15 दिवस झाले ना का मग नंतर रात्रीचं जेवण चालू करायचं.
हां.
सुरुवातीला थोडं वरण भात वगैरे थोडं हलकं खायचं, नंतर मग आपल्याला जे आवडेल ते खाऊन दाबून खा.
हां.
8-10 बटाटवडे खा, मी नाही म्हणणार नाही, कारण पचवण्यालायक बॉडी झालेली आहे.
चालेल.
पण 10 एक दिवस खायचं, त्याच्यापेक्षा जास्त खाऊ नका.
हं.
8-10 दिवस खाऊन मोकळे व्हा आणि पुन्हा 15 दिवस काय करा,
हं.
अच्छा.
पुन्हा मोकळं व्हा.
रसाळ.
कळालं.
चालेल.
सेम रसाहार करायचा पुन्हा 15 दिवस. म्हणजे काय होणार, आता हे खाल्ल्यामुळे काय होणार, तुमचं मन तृप्त झालं.
हं.
हो, हो.
सिंपल की नाही? नवा गडी नवा राज लहानपणी खेळायचो आपण. म्हणजे आता पुन्हा तुमची नवी फळी तयार झाली, पण त्याच्यात काय झालं, तुमचं जर 6-7 किलो कमी झालं असेल तर खाल्ल्यामुळे पुन्हा 2-1 किलो वाढलेलं असेल, पण तरी तुमचा 3-4 किलोचा खाऊन पिऊन फायदा आहे, तरी पण फायदा आहे.
हं, हं.
आणि तुमचे आजार गेलेले आता, कारण तुम्ही आता रोगाचं ओझं घेऊन नाही खाते.
हो. मग.
हं, हं.
आता तुमचा बीपी नॉर्मल आहे, थायरॉइड नॉर्मल झालेलं राहील, रिपोर्ट दाखवाल तुम्ही मला, हे रिपोर्ट नाही, नॉर्मलचे दाखवाल आता मला तुम्ही.
हं, हं,
हो.
आणि मग आता तुम्ही खाऊन पिऊन घेतलं, पुन्हा 10 दिवस सोडलं, 10 दिवसानंतर पुन्हा 15 दिवस सेम रसाहार करून मोकळं व्हायचं.
हं.
फक्त जेव्हा खायला प्याल तेव्हा मात्र ॲनिमा सोडायची तयारी ठेवायची. आठवड्यातल्या एखाद्या वेळेस करायचा.
हो.
आपल्याला याची सवय नाही लावून घ्यायची. नुकसान काही नाही आहे, पण सवय नाही लावायची कुठल्या गोष्टीची आपल्याला.
नाही का? हं. असं.
परंतु थोडं सात्विक खायचं, खूप आगोरी नाही खायचं, त्याचा त्रास होईल, कारण फिशरचा त्रास आहे ना, तर जास्त हे नाही चालणार तुम्हाला तिखट वगैरे
हो. हां.
आता माझं जे शेड्यूल आहे ड्युटीचं, तर ते 8 ते 2 पर्यंत किंवा जास्तीत जास्त 3 पर्यंत सकाळी आहेत.
सुरुवातीला.
तर मग अशा वेळेस ज्यूसचं कधी कसं करणार?
सोपं आहे ना, 8 वाजता तुम्ही पालक ज्यूस बॉटलमध्ये घेऊन जायचा, 3 तास टिकतो, 9, 10, 11, 10 वाजेला घेऊ ना पिऊन, बरोबर.
हां.
11ला
अच्छा, तसं करू.
त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळ कुठलंही फळ घेऊन जाताय, खराब तर होत नाही ते.
हां,
ॲपल, हो.
ॲपल असेल, चिकू असेल, पेरू असेल, आता पेरू किती छान
हां,
हो, पेरू.
मिळतात ते, सफरचंद सारखेच पेरू मिळायला लागलेले.
हां, हां,
मग आता हे जे आहे, एक कुठलंही फळ तुम्ही नेलं किंवा 2 नेले, अर्धा डझन केळी नेली, एवढं तर खात नाही आपण, 2 केळी खूप झाल्या, तरी तुमचं 2 वाजेपर्यंत टायमिंग निघून जातोय ना.
हां, हां, हां. हं.
तिसरं तुम्ही लिंबू मध पाणी नेऊ शकता, साखर वापरायची नाही या 15 दिवसात.
ते गेले ना मी आता 1 तास मला वेळ मिळतो. नंतर 9 वाजेपासून 1 ते 1:30 पर्यंत ते म्हणजे इतके पेशंट की 200, 200, 300ची OPD होते.
हां,
म्हणजे वेळच नाही मिळत. मग हे सगळं.
हरकत नाही, पेशंट समोर बसले असताना पाणी आपण पिऊ शकतो ना. मग
हां, तर
पाणी,
तुम्हाला मला सांगा,
फ्रुट्स नाही
ज्यूस.
फ्रुट्स नका खाऊ, परंतु लिंबू मध पाणी तर पिऊ शकतात ना,
खाता येणार. हां, हां, चालेल.
हा सर, ते देईल ना सर.
सिम्पल आहे की नाही?
मग जर फक्त ते घेऊन गेले आणि ज्यूस जर 2ला घेतला चालेल असं?
हां बिलकुल. मग तुम्ही घरी आल्यावर असं आहे, आपण 12पर्यंत उपवास आहे,
हां, हां, हां,
हा.
लिंबू मध पाणी जरी नेलं ना तरी तुम्हाला चालणार आहे.
हां.
लक्षात आलं?
मग त्याला गरम करायची गरज राहते का?
हो.
नाही नाही, गरम नाही करायचं, नॉर्मल घ्यायचं.
नाही ना?
तुम्ही साखर नाही वापरायची, मध टाका 2 चमचे 4 चमचे,
हां, हां. ओके.
सर, कोमट पाणी वगैरे चालेल?
जे टाकायचं ते टाका, काहीच गरज नाही. करू शकतात कोमट पाणी, पण गरज नाही आपल्याला. आता गॅस बंद ठेवायचा आहे, आपल्याला हे दाखवायचंय स्वतःला, कमी कुठल्याही प्रकारचा अग्नीचा वापर न करता मी स्वतःला बरं करू शकते.
हा.
हा आपल्याला रिझल्ट तर कळला पाहिजे प्रॅक्टिकली.
हां, हां.
आज बाहेरचे गरम पाणी, उकळलेलं पाणी, अमुक पाणी याच्यावर जास्त चर्चा आहे.
ते निंबू पाणी, गरम पाणीच पिताय कधी?
आपण नॅचरल नाही नाही, आपण नॅचरलवर भर देऊ, आपण नॅचरलवर भर देऊ.
चालेल सर. हो.
चालेल.
आणि घरी आल्यावर 2 वाजता तुम्ही भरपूर ज्यूस प्या,
हां.
मी करून ठेवेल मग, नाही तर मग
घरी आल्यानंतर मग पालक ज्यूस प्या,
हं.
यांच्याजवळ पाठवावं लागेल असं.
हां.
मग ते.
हरकत नाही. जास्त ओढाताण करू नका. ओढाताण होत असेल ना तर उसाचा रसही मिळत असेल तर कोणाला तरी सांगायचं, मागून घ्यायचा.
हां. हं,
हो.
हे बघा, हे आयुष्यभर चालणार आहे. आज 200 जण आहे, उद्या 400 येणार आहे.
हं,
तुम्ही ना डिप्रेशनमध्ये जाल, प्रत्येकाला बरं करायला आपण जगाला पूर्ण उरणार आहे नाहीये.
हं.
आपल्याला पहिले आपलं स्वास्थ्य पाहिजे, आणि आपण स्वस्थ असेल ना तर तुम्ही जे आहे ना ते तुम्ही आतून समोरच्याला ना ती सेवा
<chuckles>
थोड्या वेळासाठी
द्याल.
हां.
तुम्ही समोरच्या पेशंटला, हा समोरच्या पेशंटला आतमधून म्हणतो ना मी, ती जी सेवा आहे ती कधी द्याल तुम्ही स्वस्थ असाल तर.
वॉशरूमला जाते सांगून ॲपल खाऊन घ्यायचं ना मग. हो. हो.
येस.
तुम्हाला स्वतःला त्रास होऊ राहिलाय, तुमचं डोकं दुखतंय, तुम्ही पेशंटशी कसं काय बोलाल?
हो. हं,
तुम्ही त्याला त्याचं दुखणं जे आहे ते तुम्ही फील कसं काय कराल?
हं,
तुम्ही त्याला प्रॉपर, आणि मग तुम्हाला त्याचा आनंद नाही मिळणार, ती सेवा करण्याचा आनंद नाही मिळणार, आहे ना.
हं, हं.
म्हणून स्वतःला वेळ द्या. किती मिनिट लागतोय एक पेशंट यायला? तुम्ही 5 मिनिटं देऊ शकता. त्या 5 मिनिटांमध्ये ना तुम्ही एक फळ सहज खाऊ शकता, काही नाही, काही फरक पडत नाही, 5 मिनिटांनी काही नुकसान नाही. लक्षात आलं ना?
चालेल.
स्वतःला वेळ द्या. मी 10 वेळा तेच बोललोय, नाही तर आयुष्यभर दवाखाने करावे लागतील.
हं, हं, हं.
तुम्ही स्वतः डॉक्टर असून तुम्हाला डॉक्टरांचीच ट्रीटमेंट घ्यावी लागेल. म्हणून या गोष्टी फॉलो करा.
आणि माझं आता ना कसं झालंय, बऱ्याच महिन्यांपासून स्ट्रेस खूप आहे माझा.
इश्यूज वगैरे, फॅमिली इश्यूजने वगैरे, तर त्यामध्ये ना वेट गेन खूप झालं आहे. आणि ते असं ना कितीही मी करते एक्सरसाइज किंवा काहीही केलं, जरी मी अर्धी पोळी खाल्ली, एक पोळी, पण ते वजन बॅकला येतच नाहीये, उलट वाढत चाललंय.
मग अशी एकच वाक्य बोललो का भांडं भरलेलं आहे, अर्धा चम्मच पाणी टाकलं तरी ते वाया जाणार.
<coughs> त्याच्यात
शुद्धी करावी लागेल तुला.
स्ट्रेसमुळे.
फायब्रॉइड पण आहेत, युटेराइन फायब्रॉइड.
बरं, माझ्याकडे असे पेशंट आहेत त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे आपल्या रसाहाराने.
हम्म.
हा.
होईल, तुमचं पण होईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय सांगितलं मी, प्रॉपर हे सगळे मी जेवढं बोललोय ना त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा, आमच्यावर नका ठेवू, परंतु ह्या नॅचरल जे आहे ना देवाने दिलेलं निसर्ग
हा, करायचं. हो. नाही, राईट.
हो.
त्याच्यावर ठेवा, हेच तुम्हाला बरं करणार. बाकी गोळ्या औषधांमध्येच तुम्ही खेळताय, तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळताय आणि आपण ते स्वतःला देणार नाही जर आपल्याला त्याच्यातलं नॉलेज येतं.
हम्म.
म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ना या फॉलो करा.
चालेल.
तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर जो बदल दिसेल ना, तुम्ही किती पेशंट येऊ, तुम्ही त्यांच्याशी बोलताना सुद्धा आहे ना तुमचं जे आहे ना ते बदललेलं राहील, याचा अनुभव करा.
हम्म.
कॉन्फिडन्स वाढून जाईल
तुमचा कॉन्फिडन्स तर एकदम हाय लेवलला जाईल, कारण अन्नातून आहे ना मन तयार होणार. या अन्नातून जे आत खातोय ना त्याच्यातून मन नाही बनत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दाखवायला माणूस दाखवतोय पण आतून तेवढी पॉवर नाही त्याची. आज आमच्या समोर कोण कोण नाही राहत, आता तुम्ही स्वतःच डॉक्टर आहात, पण तुम्हाला माझी कॉन्फिडन्स लेवल कळते, मी ओढून ताणून बोलत नाही कुठली गोष्ट.
हम्म. हो.
असे माझ्या समोर एवढे लोक राहतात, तुम्ही पाहताय माझ्या लेक्चर्समध्ये माझ्या पुढे बसलेले सगळे माझ्यापेक्षा वेल एज्युकेटेड आहे आणि मी काहीच नाही शिकलेलो आहे, आणि तरी मला हे बोलायचं आहे.
हो.
सोपी गोष्ट नाही. ही शक्ती येते कुठून? ही तुमच्या वर्तनातून येते, करण्यातून येते, जगण्यातून येते, नुसत्या ज्ञानाने नाही येत.
हम्म. हम्म.
असे पोपटपंची खूप करणारे आहेत.
हम्म.
म्हणून आम्ही सांगतो करा आणि अनुभव घ्या, सगळे फायदे तुम्हाला घरात झालेले राहतील. कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस राहणार नाही, कारण सात्विक आहारातून आपलं मन तयार होतं आणि मन एकदम स्ट्रॉंग होतं. आणि मनाला स्ट्रॉंग करण्याचा अजून एक मोठा आध्यात्मिक इलाज आहे ध्यान करणं.
चालेल.
हा, मेडिटेशन.
हो, मी चालू केलं आता कारण.
जोपर्यंत आपण ध्यान करीत नाही, आणि ध्यान करताना कुठल्याही प्रकारचं ओढून ताणून करायचं नाही. ध्यान करताना एकच काम करायचं का आपल्या जीवनामध्ये आलेली जी सुख असतात ती भगवंताला सांगायची का तुझ्यामुळं आली, आणि जी काही दुःख असतात ती सांगायची का अशा दुःखात तूच होता, दुसरं कोणी नव्हतं. म्हणजे काय होतं का आपल्याला भगवंताचा स्पर्शाची अनुभूती येते का माझ्याजवळ फक्त तोच आहे, दुसरा कोणी नाही.
हम्म. हम्म.
आणि सत्य परिस्थिती आजकाल कोणी कोणाचं नाहीये, सक्का मुलगा बापाचं करीत नाही, त्याला ज्याचं करिअर पडलेलं राहतं, कोणाला वेळ नाही, बाप पोटाला चिमटा घेऊन परदेशात पाठवतो.
खरंच आहे.
अशी किती उदाहरणं आहे, परदेशामधून त्याला बापाच्या मौतीला यायला वेळ भेटत नाही, तिकडेच लग्न करून मोकळा होता, इकडे बाप रडत राहतो.
हो.
ही सत्य परिस्थिती आहे, त्यात त्यांचाही दोष नाही आहे, दुनियाची एवढी फास्ट झालेली आहे. म्हणून कोणाकडनं अपेक्षा करायची नाही, सुखी राहण्याचा पहिला रस्ता. आणि दुसरं काय तर आपला आहार बदलायचा जे सांगितलं त्या पद्धतीने, आणि एन्जॉय सगळा करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, स्वतःशी प्रामाणिक राहायचं. हे जे ध्यान आहेत ना, हे ध्यान म्हणजे त्या सुप्रीम पॉवरशी आपण जोडले जातो. ही टर्बो चार्जर आहे, तसं झोप चार्जर आहे ना, तर ध्यान म्हणजे टर्बो चार्जर आहे.
हम्म.
म्हणून महापुरुष ऋषी संत जे होते ना, ते कमी झोपायचे पण ध्यान जास्त करायचे. म्हणून आपल्या सगळ्या संतांचे, ऋषींचे किंवा देवांचे जे मूर्ती पाहाल ना, ते ध्यानस्थ दिसतील. ध्यान म्हणजे त्याच्याशी जोडलंय. मग किती मिनिट करायचं? आपलं वय जितकं आहे ना, कमीत कमी तेवढं मिनिट बसायचं, कमीत कमी तेवढं मिनिट बसायचं. एवढं वाक्य लक्षात ठेवा. आणि ध्यान करताना आहे ना, हा सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुम्हाला अजून एक वाक्य सांगतो का, कॉन्सन्ट्रेशन कधी होतं, चित्त एकाग्र कधी होतं? सोपं नाही. एक मिनिट सुद्धा झालं ना, तुम्ही स्वतःला भाग्य समजा. त्याला आहे ना 10-10 वर्ष तप करावं लागतं, तेव्हा कुठं ते एखादं मिनिट होतं. लोकांना वाटतं झालं माझं ध्यान, ध्यान नाही लागलं, ती धारणा आहे.
हां.
समाधी वेगळी, ध्यान वेगळं, धारणा वेगळी. योगामध्ये आम्ही हे शिकलेलो आहे गोष्टी, गीतेत समजावलेल्या आहे. तर ध्यान कधी होतं, कॉन्सन्ट्रेशन का तुम्ही पिक्चर पाहायला गेले तर पिक्चर पाहायला गेल्यानंतर बघा तुम्हाला घर नाही आठवत, दार नाही आठवत, टेन्शन नाही आठवत, काहीच नाही आठवत. का नाही आठवत?
हा.
कारण तुम्ही कॉन्सन्ट्रेशन झालं, ध्यान झालं. का झालं? कारण समोरची वस्तू हलतीये, समोरचं चित्र हलतंय, तुम्ही स्थिर आहे.
हं.
ज्यावेळेस एखादी गोष्ट हलती ना आणि दुसरी त्याच वेळेस स्थिर होऊ शकते. मग समोरचं चित्र थांबलं का तुम्ही लगेच काय होतात, लगेच घराकडे जाता, मोबाईलकडे जाता, लगेच तुम्हाला सगळं काही आठवतं. पिक्चर पाहताना नाही आठवत, कारण पिक्चर काय आहे, हलत होता. आता इथं काय आहे, समोर मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जे काय असेल ते स्थिर आहे. आता तुम्हाला अस्थिर व्हावं लागेल. मग तुम्ही काय करणार त्यावेळेस?
हं.
मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनातले प्रसंग आठवणार. समजा तुमचं शिक्षण असेल, तुमच्या जीवनात आलेले खूप सुखद प्रसंग असतील, तुमचे फ्रेंड सर्कलने दिलेला आनंद असेल, सगळं काही जे काही असेल, तुम्ही लागले जॉबला लागले, तुम्ही काय असेल, या देवाने पाठवलेला प्रभू प्रसाद आहे.
हं. हं.
हा भाग्य असतं त्यालाच मिळतं. मग ते आठवायचंय, मग हे कोणी दिलं, माझं काय करतो तोय, माझ्यासारखे डॉक्टर तर खूप पडलेले, मग मलाच कसं काय जॉब भेटला, मलाच कसं काय हे, मलाच कसं काय ते, हे आठवायचं. मग कोणामुळं?
हं.
देवा तुझ्यामुळं. त्यावेळेस आपलं जे आहे ना डोळ्यातून भाव प्रकट होतो, आसरू येतात का माझं कोणी काही करीत नाही, पण देवा तू किती करतोय आणि मी तर काहीच करत नाही तुझ्यासाठी.
हं.
हा भाव प्रकट व्हायला लागला ना का आपल्याला जग नाही आठवत, आणि तो जग विसरायला लागला ना, कारण ही माया आहे आणि तो मायाधिपती आहे. जो मायाला विसरला ना तो मायाधिपती जवळ जातो, आणि आपण मायात अडकून गेलेलो आहे. आपल्यासारखं तेच राहतं, तेच आठवत राहतं. मग कॉन्सन्ट्रेशन कधी होणार? त्याच्याशी बोलायला लागल्यावर. त्याच्याशी बोलायचंय, त्याला सांगायचंय, आणि आलेली दुःख आहे ना ही त्याला सांगायची का अशा दुःखद प्रसंगामध्ये कोण आहे, तूच आहे. तेव्हा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जर्मन कवी होता, हे आमच्या गुरूंनी सांगितलेलं आहे, माझं काही ज्ञान नाही, माझ्या गुरूंनी शिकवलेलं आहे, मी ते लहानपणापासून करतोय, भगवद्गीता म्हणून बोलतोय मी, त्यांची कृपा आहे माझ्यावरती.
हं.
तर हे असं अचानक नाही येत, हे शिक्षणाने नाही येत, हे जगण्यातून येतं. तर त्यांनी आम्हाला उदाहरण सांगितलं का एक जर्मन कवी होता, तर त्याच्याकडे भरपूर ऐश्वर, भरपूर संपत्ती, आणि आता असतील शीत तर जमतील भूत, पैसा असला तर सगळेच राहतात. तर त्यावेळेस त्याचे सगळेजण होते. तर तो ना रोज समुद्र किनाऱ्यावरून चालायचा, तर त्याचे दोन पावलं उमटायची त्याची, आणि अजून दोन पावलं त्याच्याबरोबर उमटायची. तर तो विचार करतो ही कोणाची आहे, तर त्याला लक्षात येतं का माझ्याबरोबर देव चालतो, ही देवाची. मग त्याच्याकडे सुख होतं, त्याच्याबरोबर देव चालायचा आणि सगळी लोक होती. परिस्थिती कधी बदलती समाजामध्ये प्रत्येकाची, कोरोनाने दाखवून दिलं है ना, राजाचा रंक व्हायला वेळ नाही लागत, आणि एक आजार आला तरी आज शेती घरं दारं सगळं विकून माणूस भिकारी बनून जातो, अशी परिस्थिती व्हायला वेळ नाही लागत. त्याच्यावर परिस्थिती आली, त्याचं सगळं ऐश्वर गेलं, संपत्ती गेलं, आता सगळं गेल्यावरती जवळ कोण राहणार आहे? मित्र परिवार सगळा निघून गेला, कोणी त्याच्याजवळ राहिलं नाही. आता त्याच्याजवळ काही नाही, हा मागायला यायचा कोणीच नाही.
हं.
मग तो लिहितो, मग तो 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 आहे ना, मग तो त्या समुद्र किनाऱ्यावरून चालतो, विषण्ण मनाने चालत राहतो की दुःख आलेलं आहे. तर चालताना पाहतो का त्याला आहे ना दोन पावलं उमटलेली दिसतात, फक्त दोनच पावलं.
हं.
मग त्यावेळेस तो लिहितो असं का देवा सांगतो देवाला असं, देवा म्हणजे ज्यावेळेस मला सुख होतं त्यावेळेस माझ्याजवळ सगळेजण होते आणि तू माझ्याबरोबर चालत होता. आज म्हणे मला दुःख आलं तर सगळेजण सोडून गेले म्हणे, तर मला त्याचं वाईट नाही वाटत आहे म्हणे, हरकत नाही सगळे गेले, पण म्हणे तू पण निघून गेला, आज तू पण माझ्याबरोबर नाही आहे. त्यावेळेस आकाशवाणी होते आणि त्यावेळेस देव सांगतो म्हणजे ज्यावेळेस सुख होतं ना म्हणे त्यावेळेस मी तुझ्या बरोबर चालत होतो, पण आज तुला जे दुःख आलं ना तर ह्याच्यात जे दोन पावलं दिसतात आहे ना हे तुझी नाही आहे, मी तुला कडेवर उचलून घेतलेलं आहे.
अरे वा.
म्हणजे दुःखाच्या प्रसंगामध्ये देव आपल्या इतका जवळ असतो का त्याचा स्पर्श आपल्याला समजत नाही आणि मग आपण म्हणतो देव कुठे.
हं.
लक्षात ठेवा, ही पावलं त्याची असतात, आपली नसतात. मग अशा भगवंताला आपण ध्यान करताना आठवलं पाहिजे का देवा दुःखाच्या वेळेस तूच मला सांभाळणार आहे.
हं.
जातील दिवस निघून. अहो कोणाला संकट नाहीये, कोणाला स्ट्रेस नाहीये आणि कोणाला नाही. परंतु काय होतं, त्याचा विचार करत चिंतन करीत बसलो ना तर समोरचा जो व्यक्ती कोणी असेल तो तिकडे एन्जॉय करतो आणि आपण इथं जळतो.
हम्म.
त्याच्यामुळे जे काही आलंय ना तर त्याला सामोरं जायचं आणि रिलॅक्स राहायचं, जास्त ताप नाही करून घ्यायचा कुठल्याही गोष्टीचा. चिंतन करायचं, त्याच्यातून आहे ना रिलॅक्स मूडमधूनच, रिलॅक्स माइंडमधूनच आहे ना उत्तर भेटणार आहे आणि उत्तर देणारा तोच राहणार आहे आणि तो कोणाला तरी पाठवतो आणि याच्यातून बाहेर काढतो. म्हणून अजिबात कुठलं टेन्शन घ्यायचं नाही, जे आलं त्याला सामोरं जायचं.
<laughs> आलं नाही.
लक्षात आलं ना?
किती बेस्ट आहे खरंच.
<laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या आपल्याला भगवंताने पाठवलेली परीक्षा राहती आणि ह्या परीक्षेमध्ये पहिलं पकडायचं कोणाला?
छान आहे. <laughs> खूप चेष्टा होती ती आणि त्रास आता.
पहिलं देवाला पकडायचं, बाकी कोणालाच नाही पकडायचं. कारण ह्या जगात आहे ना तोच आहे आपला, दुसरा कोणी नाही. हे वाक्य माझं लक्षात ठेवा. मी मगाशीच सांगितलं का सख्खा मुलगा सुद्धा कोणाचाच होत नाही, परंतु याचा अर्थ ते आपले नाही असं नाही, आपण आपलं कर्तव्य पार पाडायचे.
हं.
हम्म.
आपली कर्तव्य गीतेमध्ये सांगितलेलं आहे, सुखी व्हायचं असेल ना सोपायला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर् मा ते संगोस्त्व कर्मणी. तुम्ही फक्त कर्म करा, तुमचं कर्तव्य केलं ना, फळाची अपेक्षा करू नका की ही व्यक्ती माझ्याशी असं का वागली. ती व्यक्ती तशी वागली ना त्याचं फळ देव त्याला देईल, त्याच्या कर्माची फळं त्याला भेटतील. मी तर माझं कर्म केलं ना, लक्षात आलं का? मी तर प्रामाणिकपणे केलं ना.
हो, तेच तेच.
मग माझ्या जीवनात जर काही संकट आलं असेल ते माझ्या मागच्या जन्माचं काही पेन्शन आहे ते मला खावं लागणार आहे. मागच्या जन्मात केलेल्या कर्माचं पेन्शन या जन्मात राहतं. म्हणून किती नालायक लोक असतील ना तर त्यांना या जन्मामध्ये सुख भेटतं, तर ते फुकट नाही भेटत. त्यांनी मागच्या जन्मात काही केलेलं असेल ते देवाने सांभाळून ठेवलेलं आहे आणि तो पेन्शन म्हणून देतोय, ते संपणार आहे. म्हणून कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे याचा अनालिसिस आपण नाही करायचं. मी कसं आहे एवढंच अनालिसिस करायचं, माझ्याकडनं चूक नाही झालेली आहे ते देव पाहतोय ना, तो देव पाहतोय ना, तर मग कशाला चिंता करायची. म्हणून कुठल्या प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि जेवढं आपल्याला माघार घेता येईल तेवढी घेऊन पाहिजे, काही फरक पडत नाही. कारण आहे ना, काही गोष्टी अशा असतात ना का जवळ गेल्याने मिटतात आणि काही गोष्टी गैरसमजातून जास्त वाढतात. म्हणून गैरसमज वाढवायची नाही आणि काळ याला उत्तर असतो.
हं.
म्हणून कुठले निर्णय ना टोकाचे घ्यायचे नाही.
हं.
टोकाचे निर्णय रागाच्या भरात कधीच घ्यायचे नाही. क्रोधात ते श्लोक आहेत ना, क्रोधात भवती समोहात समोहात स्मृती विभ्रमा स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात विनश्यती. क्रोध आला ना का मोह होतो, संमोह झाला का ते आहे ना बुद्धीचा चालत नाही आणि मग विनाश होतो.
हं.
म्हणून आहे ना नवीन लग्न केलेले लोक सुद्धा आहे ना जे आहेत ना ते जास्त दिसतात आपल्याला डायव्होर्स घ्यायला जाणार, घटस्फोट घ्यायला जाणार आहे. वास्तविक आहे ना थोडं जर थांबलं ना हे सगळं वातावरण निवळतं. कारण काय कोणालाही अनुभव नसतात, घरात कटकटी असतात, बऱ्याच काही गोष्टी असतात. थोडासा वेळ द्यायचा प्रत्येक गोष्टीला समजून घ्यायला, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
हो.
काळ सगळ्यांवर औषध राहतो, सगळ्यांना आपल्या चुका कळायला लागतात. आणि मग तो माणूस, ती व्यक्ती कोणी असो समोरची, ती व्यक्ती सुद्धा आहे ना स्वतःच्या चुका ऍक्सेप्ट करते, ऍक्सेप्ट करून या गोष्टी निवडतात. या आमच्या जीवनात येऊन गेलेले प्रसंग आहे म्हणून सांगतो.
हं.
आज आमचं माझ्या लग्नाला 20 वर्ष झाले, माझा मुलगा BCA आहे, चान्सी कॉलेज, चान्सीला अशोका कॉलेजला आहे, सगळं व्यवस्थित आहे.
अरे वा. अरे
सुरुवातीला होतात प्रॉब्लेम्स येतात, थोडंसं थांबायची तयारी ठेवायची.
हो.
प्रत्येकाला लगेच उत्तर नाही शोधायचं, थांबायची तयारी ठेवली सगळं होतं. जीवनामध्ये संयम आहे. म्हणून तुम्ही कधी देवाच्या दारात गेले ना, शंकराच्या विशेषतः, तुम्हाला कासव दिसेल. मग कासव का बरं आहे तिथं, दुसरं का बरं ठेवलं नाही, काही दुसऱ्या जनावर ठेवलं असतं. कासव जे आहे ना ते संयमाचं प्रतीक आहे. गीतेत सांगितलं, यदा संवर्ते चायम कुर्मंगानी व सर्वच्या इंद्रियानी इंद्रियार्थेभ्य तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. कासव जे आहे ना ते आपले जे अवयव आहे ना ते वेळ प्रसंगी आत घेतं, ते संयम ठेवतं आणि ज्यावेळेस पाहतं का आता काही प्रॉब्लेम नाही, ते आपले सगळे इंद्रिय बाहेर काढतं. तसं आपल्या इंद्रियांवरती ना कासवाला नमस्कार त्याच्याचसाठी आहे का जेव्हा देवाच्या दारात चालला ना, तुझं सगळं काही आहे ना अहंकार रूपी जे काही असेल ते सगळं आत घे, म्हणजे चपला रूपी बाहेर काढून ठेव, इथं नको दाखवू, म्हणून त्याला नमस्कार आहे.
हम्म.
म्हणून आपले जे काही आहेत ना अहंकार असेल, आपलं जे काही ज्ञानाचा असेल, पैशाचा असेल, अजून कुठल्या कुठल्या काही गोष्टी असेल, तर त्या कासवाचा नमस्कार म्हणजे काय, कासवाप्रमाणे त्याला संयमित ठेवायचं.
हं.
आणि मग नंतर काय ना, काळ एकदा का गेला का त्या सगळ्या गोष्टींना उत्तर भेटतं. म्हणून कुठल्याही निर्णयाला तडकाफडकी घ्यायचं नाही, कारण नंतर पस्तावा येतो ह्या गोष्टी. आलं लक्षात?
हं. हं.